Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सेलूमध्ये मध्यरात्री दोन मोटारसायकल चोरी, नागरिकांत भीती. सेलू शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. मध्यरात्री अवघ्या काही तासांच्या अंतरात दोन मोटरसायकली चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वीच घरफोडीची घटना ताजी असतानाच पुन्हा चोरी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सेलू येथील आश्रय अरुण वांदिले यांची मोटरसायकल क्रमांक एम एच बत्तीस ए एम पंच्याण्णव एकोणतीस ही मध्यरात्री सुमारे साडेबारा वाजताच्या सुमारात त्यांच्या घरासमोरून लॉक तोडून अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. त्याच रात्री नागपूर येथील गिट्टी खदान परिसरातील रहिवासी रियान अहमद शेख हे पाहुणे म्हणून सेलूला आले असता त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस ई एच छेचाळीस ऐंशी ही आठवडी बाजार परिसरातून लंपास करण्यात आली. या दोन्ही प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. मात्र सातत्याने वाढत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सेलूवासियांनी प्रशासनाकडे कडक बंदोबस्त, नियमित पोलीस पेट्रोलिंग तसेच चोरट्यांवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केलेली आहे. गणेश खोडके, Jansangramnews, Selu.